या आहेत कराडमधील नांदगाव येथे राहणाऱ्या mangala awale. या mangala आजी वयाच्या 65व्या वर्षी रिक्षा चालवण्याचे काम करतात. त्यांच्या या आत्मनिर्भरतेमुळे प्रवासीच नव्हे तर संपूर्ण परिसर त्यांचं कौतुक करत आहे. त्यांची जिद्द आणि धाडस अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
मी रिक्षा शिकली, माझी मुलानं घेतलेली रिक्षा घरी बसून होती म्हणून माझ्या डोक्यात आलं, म्हणलं घरी बसून काय फायदा आहे रिक्षाचा, रिक्षा बाळा मला शिकवतोस का, असा मी प्रश्न एक विचारला माझ्या मुलाला. मुलगा म्हणला तुझी तयारी असली तर मी शिकवतो. मी पण तयारी केली आणि मुलानं पण तयारी केली. आमच्या दोघांच्या ह्यानं आम्ही एकमेकाच्या सपोर्टानं मी रिक्षा शिकली आणि शिकली ती फार चांगलंच झालं. पण आता मी रिक्षा चालवतेली बघून हा मुलं मुली किंवा अनेक कोणी सगळ्यांनी अशी धाडस वाढवावी, कुठल्याही कामाला कमी पडायचं नाही. आणि आत्ताची मुलं जी आहे ना ती आई वडिलांना दमवते ती, का दमवते ती, शाळेत जाते ती, पुन्हा खर्च लागतो, हे आई वडिलांच्यावर सगळा भार असतो. मग काहीतरी कष्ट करावं असं माझे म्हणणं आहे. मुलांनी सुद्धा डोक्यात घेऊन आई वडिलांना बी सपोर्ट करावा आणि आई वडिलांना बी मुलाला सपोर्ट करावा. इतर ही काय बोलण्यात अर्थ नाही का, तर मुलासनी शाळेत आईबाप घालतो ती चांगल्या तऱ्हेनं शिका म्हणून, तर चांगल्या तऱ्हेनं शिकून आपली प्रगती वाढवावी ही माझं म्हणणं आहे. माझं एवढं वय झालेलं आहे की आता माझा मुलगा बी ST driver आहे, माझा मुलगा बी काम करतो आणि त्याला सपोर्ट म्हणून माझ्या डोक्यात आलं, मी जरा त्याला सपोर्ट करण्यासाठी प्रयत्न केला, माझा प्रयत्न यशस्वी झाला आहे. तर मला बरं वाटतं या. आणि माझं बघून सगळ्यांनी सुद्धा हे करावं. आता मला काही सुद्धा वाटत नाही, एक काडीभर भीती वाटत नाही, का तर माझं सगळं आता हात बसला, माझी नजर बसली, त्याच्यामुळे मला काही सुद्धा भीती वाटत नाही. आणि माझ्या बाजू अजून गाडी चालवते ती सुद्धा मला समजून घेते ती, म्हणजे सांभाळून नेते ती. माझी गाडी दिसली तर गाडी मागं पुढं अशी थांबवते ती. मला असं आडवं तिडवं जायचं असलं तर जरा त्यांच्याकडे बघितलं तर ती आजीला जाऊ दे असं म्हणते ती, मला सगळे समजून घेते ती. गाडी आता थांबते ट्रॅफिकमध्ये, तिथं सुद्धा माझ्याकडे बघितलं तर मला म्हणते ती जाऊ दे आजीला, त्यांच्याकडे बघितलं तर मला मी जाते त्यांच्या पुढं, मी सांगते बाबा मला इकडे जायचं आहे, मग ती असा जरा हात केला तर ती थांबते ती, मग मी पुढे जाते त्यातनं निघून. मला आता काही सुद्धा भ्या वाटत नाही आणि भ्या वाटण्यासारखं मला काही नाही, मला सगळे सपोर्ट करते ती आणि समजून घेते ती.
गाडी चालवणारी सकट. मी 9:30 वाजता घरातनं बाहेर निघते. परत 1 वाजता 1:30 वाजता जेवायला सुट्टी करते, एक तासभर सुट्टी करते. आणि संध्याकाळी 5ची शाळा सुटली, कॉलेज सुटलं की मी 6 वाजेपर्यंत घरी जाते. पैसे 500 कवा 600 कवा 500 कवा 400 असं मला मिळत्यात. तेवढ्यातच मी समाधानी आहे. आता घरी बसून तर काहीच मला मिळालं नसतं. आता तेवढं तर मिळते म्हणल्यावर मी खुश असते, मला काही नाही वाटत. का तर तेवढा तरी मुलाला एक 4 रुपयाचा हातभार किंवा माझ्या औषध गोळ्याला मला बरं पडेल, असं ह्या हिशोबात मी आपली लय उशीर पण थांबत नाही, लय लवकर पण येत नाही, अशी मी गाडी चालवते.